नांदेडमध्ये अजित पवारांच्या कार्यक्रमात गोंधळ झालेला आहे.
बोलतो ना, यामध्ये मला आपल्याला सांगायचंय, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपण तसं बोललो की एक कॅमेरेवाले सगळे तिथं कॅमेरे लावतात आणि तेवढंच दाखवतील महाराष्ट्रात.
आरक्षण वर्गीकरणावर बोलण्याची मागणी करतायत. अजित पवारांच्या कंधारमधील सभेत ही घोषणाबाजी चालू आहे.
अजित पवारांच्या सभेमध्ये असं असं एकाने गोंधळ घातला. हे आरक्षण आम्ही इतरांच्या आरक्षणाला कुठं चाललंय, काय कुणाची सुपारी घेऊन आलं काय, काय कुणाला माहिती, बोलतो ना. यामध्ये मला आपल्याला सांगायचंय, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपण तसं बोललो की एक कॅमेरेवाले सगळे तिथं कॅमेरे लावतात आणि तेवढंच झालंय. काय कुणाची सुपारी घेऊन आलं काय, काय कुणाला माहिती, बोलतो ना. यामध्ये मला आपल्याला सांगायचंय, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपण तसं बोललो की एक कॅमेरेवाले सगळे तिथं कॅमेरे लावतात आणि तेवढंच दाखवतील महाराष्ट्रात.
आपले प्रतिनिधी संजय सूर्यवंशी आपल्यासोबत जोडलेले आहेत. संजय, काय सांगाल, काय परिस्थिती आहे तिकडे?
अजित चाललंय,
निश्चितच आज अजित पवार यांची नांदेडच्या कंधार येथे राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. अजित पवार यांचं भाषण सुरू असताना एका व्यक्तीने आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या मागणीसाठी त्यांनी त्या ठिकाणी गोंधळ घातला आणि अजितदादा तुम्ही उपवर्गीय आरक्षणावर बोला असा तो व्यक्ती म्हणाला आणि त्या ठिकाणी काहीसा गोंधळ निर्माण झाला होता. त्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि सभेच्या बाहेर घेऊन गेले आणि सध्या तो व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात आहे.
ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद संजय.
काय कुणाची सुपारी घेऊन आलं काय, काय कुणाला माहिती, बोलतो ना. यामध्ये मला आपल्याला सांगायचंय, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपण तसं बोललो की एक कॅमेरेवाले सगळे तिथं कॅमेरे लावतात आणि तेवढंच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.